नमस्कार मित्रांनो, आजचा महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत. माझी लाडकी बहीण योजना खरंच बंद झाली आहे का, काही अफवा आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो चला आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची चर्चा खूप जोरामध्ये चालू आहे. या योजनेमध्ये लाभार्थी महिलांना पहिला हप्ता लवकरच मिळणार आहे. मित्रांनो, या योजनेमध्ये ज्या महिला पात्र झालेल्या आहेत त्यांना 16-17 ऑगस्ट या दिवशी त्यांच्या खात्यामध्ये पहिला हप्ता म्हणजेच 3000 रुपयांचा येणार आहे. त्यामुळे सर्व महिलांना प्रतीक्षा लागली आहे पहिल्या हप्त्याची. त्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला चर्चेचा विषय बनला आहे, कारण सुप्रीम कोर्टामध्ये याचिका सुरू असलेल्या कारणामुळे माझी लाडकी बहीण योजनेला स्थगिती मिळेल का, सुप्रीम कोर्टाचा काय निर्णय लागेल यांच्याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पाहूया सविस्तर माहिती या व्हिडिओमधून. कृपया करून हा व्हिडिओ संपूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला कळेल. मित्रांनो, लाडकी बहीण योजना आज सर्वोच्च न्यायालयामध्ये माझी लाडकी बहीण योजनेवरून जो खटला चालू आहे त्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने सरकारला ठणकावून सांगितले आहे की तुमची योजना बंद करू. त्यामुळे सरकार चिंतेत आलेले आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसाठी सुप्रीम कोर्टाने काय आदेश दिले आहेत? सुप्रीम कोर्टाने आज राज्य सरकारला बजावून सांगितले आहे की 9 पुणे जमीनमधील ग्रहण प्रकरणातील जागेचा मोबदला त्या व्यक्तीला मिळाला पाहिजे, नाहीतर माझी लाडकी बहीण योजना थांबवू, असं सुप्रीम कोर्टाने आज सुनवाईमध्ये म्हटले आहे. सुप्रीम कोर्टाच्या आजच्या सुनवाईमध्ये महाराष्ट्र सरकारला बजावून सांगितले आहे की लवकरात लवकर त्याआधी गृहीत जागेचा मोबदला द्या, याचिकाकर्त्याला मिळाला हवा. सुप्रीम कोर्टातील न्यायमूर्तींनी सांगितले की तुम्हाला लाडकी बहीण योजनेसाठी एवढे पैसे आहेत तर तुम्ही त्या याचिकाकर्त्याच्या 24 एकर जमिनीचे पैसे का नाही दिले आजपर्यंत, हा खडा सवाल राज्य सरकारला विचारला आहे. त्यामुळे राज्य सरकार आता लवकरात लवकर निर्णय घेणार आहे. तो निर्णय आजच होईल असा अंदाज आहे.
मित्रांनो, काय प्रकरण आहे हे आपण जाणून घेऊया. पुण्यातील 24 एकर जमिनीचा वाद आहे. ही जमीन TC Godavarman यांच्या मालकीची आहे. ती जमीन 1950 सालापासून त्यांच्या नावावर आहे. हा जमीन महाराष्ट्र सरकारने डिफेन्स शिक्षा संकुलाला दिली होती व त्या जमिनीवरती हक्क बजावून ती जमीन महाराष्ट्र सरकारने काबीज केलेली होती. टी गोदावर्मन याचिकाकर्त्यांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतल्यामुळे तेथे त्यांना न्याय मिळाल्याचा मार्ग दिसला. महाराष्ट्र सरकार आतापर्यंत या जमिनीवरती निर्णय काही घेत नव्हता. आता याचिकाकर्त्यांनी त्या जमिनीचा मोबदला मिळावा अशी विनंती केली आहे. कारण मित्रांनो, ती याचिकाकर्त्यांनी जमीन स्वतःच्या मालकीची आहे असे काही पुरावे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टाने आज महाराष्ट्र सरकारला बजावून सांगितले आहे की लवकरात लवकर निर्णय लावून त्याचा त्या जमिनीचा मोबदला TC Godavarman यांना मिळाला पाहिजे, नाहीतर आम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला स्थगिती आणू, असेही न्यायमूर्तींनी आज न्यायालयात सांगितलं आहे. मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंटद्वारे नक्की सांगा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मित्रांनो आपण अशाच दररोज नवीन नवीन योजनेची माहिती देत असतो. तर मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.